शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आता मी आहे जिंद हरियाणामध्ये महावीर नाईक यांच्या डेअरी फार्मवर. तर इथं शेतकरी आलेत परभणीवरून अं, म्हशी खरेदी करण्यासाठी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशा म्हशी खरेदी केल्या, काय किमतीने केल्या आणि त्यांना कसा व्यवसायाकडे हे आलेत आणि त्या व्यवसायाविषयी, म्हैस पालन व्यवसायाविषयी अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार, नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार. माझं नाव सुरेश विश्वनाथ शिंदे, तालुका पालम, जिल्हा परभणी.
बर, हो. अं, इथं कधीपासून आला?
इथं आम्ही सहा तारखेला आलो.
अं, सर्वप्रथम तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत. तर अं, ह्या व्यवसायाकडे कसं काय वळाला तुम्ही म्हैस पालनकडे आणि सध्या काय करताय?
Thank you. ह्या व्यवसायाकडे वळायचं कारण महा मराठवाड्यामध्ये बराचसा दुष्काळ भाग आहे, शेतीला एक जोडधंदा आणि जी नवीन पी जे न नवीन व्यवसायासाठी सध्या दुधांना रेट वगैरे चांगले आहेत आणि दुष्काळामध्ये असल्यामुळं तिकडं जास्त दुसरं काही बिझनेस नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
शेतीला एक अटॅच म्हणून यांच्याकडे आम्ही वळलो.
शेती वगैरे आहे का आपली काय?
शेती आहे हो.
किती आहे?
शेती बत्तीस एकर आहे आणि आम्ही एकत्रित कुटुंब आहे, पाच भाऊ आम्ही एकत्रित असतो.
हम्म. बर. मग आता तुम्ही अं, जे म्हैस पालन व्यवसाय करताय ते पै आता नवीनच करताय की पहिल्यापासून आहे?
नाही, अगोदर दोन हजार चौदापासून आमच्या बंधूंनी चालू केलं होतं गावाकडे आणि नंतर मागं एक दोन चार वर्षापूर्वी आम्ही गुजरातवरनं काही आणल्या जाफराबाद, पण त्यांचे पाहिजे तसे रिझल्ट नाही भेटले, त्याच्यामुळं मग आम्ही मुरा ब्रीडकडे वळलो.
हां. हम्म, हम्म. बर. मग आता यांची ओळख तुम्हाला कशी झाली आणि इथं कसं काय कस?
आम्ही तुमचे जे great maharashtra जे चॅनल आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना म्हणजे नाव गाजलेलं आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओ त्यांचे बघायचो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी एक योग्य सजेशन दिलं की बाबा हरियाणामध्ये कुठं कोणाकडे जायचं ते.
हम्म, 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 हम्म. ओके. म्हणजे
हां, त्याच्यामुळं मग आम्ही हरियाणामध्ये आलो.
आता किती म्हशी खरेदी केल्या?
आम्ही दहा म्हशी आणि एक बुल, एक रेडा.
बर, म्हणजे दहा म्हशी आणि एक रेडा.
हो हो
त्यांच्याकडे तुम्ही पहिल्यांदाच आलाय?
हो, पहिली वेळ आलो आम्ही.
कसा अनुभव कसा वाटला आणि माणूस आहे का?
हां हां, महावीर शेठकडं फोन केला महावीर शेठला आणि बोलण्यावरच बऱ्यापैकी असं वाटलं की नाही आहेत काहीतरी त्यांच्या म्हणजे गट्स आहेत बाबा, असं शेतकऱ्यांशी कोऑपरेट करण्याचे गट आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर इथं आल्याच्या नंतर असं पहिलं वाटायचं एवढ्या लांब आहे, काय फ्रॉड सिस्टम होतं, किती आपलं नुकसान होतं का लॉस होतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण इथं आल्याच्या नंतर असं वाटलं की अरे नाही, आपण जे आलो, जे निर्णय घेतला ते योग्य निर्णय घेतला आणि महावीर शेठकडे जे आलो ते आपण निर्णय जर आपल्याला चुकलेला नाही आहे.
हम्म. बरोबर.
आणि असं घरच्यासारखं वाटलं इथं आल्यानंतर की आपण महाराष्ट्राच्या बाहेर किंवा असं खूप लांब असं आलो नाही आहे असं वाटलं आपल्याला इथं आल्याच्या नंतर.
हां. आता खरेदी कशी सुरुवात झाली आणि खरेदी कशी कशी केली नेमकी?
खरेदी सेटने सकाळी आम्हाला सकाळी सात वाजल्यापासून असं खेडे आणि प्रत्येकाच्या शे शेतकऱ्यांच्या एक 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 म्हशी दाखवल्या आणि म्हशी दाखवल्याच्या नंतर ज्या पसंत आपल्याला पडल्या त्या आणि रेटमध्ये पण पडल्या.
हम्म, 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 हम्म,
आणि एखाद्या वेळेस जर म्हैस आपल्याला पसंत पडली आणि ते सेटला जर नाही पसंत पडते, त्यांनी सांगतात, सजेशन देतात की ही नका घेऊ तुम्ही, ही दूध नाही देणार.
हम्म, हम्म.
आज असं झालं की रात्री आम्ही एक म्हैस बघितली, तिचं दूध पण काढलं, सौदा झाला, पण सकाळी त्या म्हशीने दूध कमी दिलं, तर महावीरजीने वो कॅन्सल कर दिया सौदा.
हम्म. हम्म. वो कॅन्सल की फिर. ओके ओके, तुम्ही कॅन्सल केली.
अर्धा अर्धा लिटर दूध कमी केलं तर सौदा कॅन्सल झाला.
ओके ओके, म्हणजे
हां, म्हणजे असं आहे की इथं आपल्याला अर्धा लिटरसाठी सुद्धा फ्रॉड नाही आहे.
हम्म.
आणि दूध काढून देणारं राज्य हे पहिलं राज्य आहे की हरियाणा हे.
हम्म, हम्म. समोर दूध तुम्हाला बघायला भेटतंय का?
हां, समोर आपल्या समोर दूध काढून बघ भेट.
किती वेळा काढता आणि ती कसं कसं?
दोन ते तीन वेळ आपण दूध बघतो इथं.
हम्म.
जो टायमिंग आहे बारा घंट्याच्या अंतराने आपण दोन वेळेस, हार्डली तीन वेळेस दूध बघतो आपण एकटं ते म्हशीचं.
मग आता तुम्ही इथं काय रेटनं म्हशी घेतल्या?
मी एक दहापासून ते एक चाळीसपर्यंत घेतलं म्हशी.
बरं. आता या व्यवसायाकडे तुम्ही आता नवीनच आलाय, तर काय अडचणी आल्या सुरुवातीला?
अडचणी तशा आपल्या अशा एवढ्या अडचणी नाही आहे, पण काही आपल्याकडं मराठवाड्यामध्ये आमच्याकडं जी मानसिकता आहे की एवढे घ्यायचं, याचं कसं करायचं, बाबा आपल्यानं होणार नाही आहे, पण तो एक न्यूनगंड आहे, म्हणजे ती एक निगेटिव्ह थिंकिंग आहे त्यांची ती.
हम्म. हम्म. बरं.
तर अडचणी येत राहतात थोडंफार. आता एवढा मोठा बिझनेस आहे तर वीस एकोणीस होत राहते, पण त्याला न हे करता आपण जर थोडं पुढं जर गेलो तर पुढचं फ्युचर चांगलं आहे, पुढचं भवितव्य चांगलं आहे.
हम्म, हम्म. आता ह्यासाठी दुधाचं मार्केटिंगसाठी काय नियोजन केलंय तुम्ही?
दुधाचं मार्केटिंगसाठी मस्कती डेअरीज नावाचं आमच्याकडं युनिट होतं, कलेक्शन सेंटर, आणि
स्वतः युनिट घेतलेलं आहे.
हम्म.
एक जानेवारीपासून अमूलचं आम्हाला कलेक्शन सेंटर भेटलेलं आहे, अमूल डेअरीचं गुजरातचं, आणि त्यांचे रेट पण थोडे चांगले आहे.
बर बर. ओके ओके, म्हणजे हम्म.
आणि पुढं चालून डेअरीला दूध टाकण्यापेक्षा स्वतः जर आपण थोडा प्रोडक्ट जर केलं आणि स्वतः मिल्क जर डोर टू डोर किंवा असं तालुका
प्रोडक्शन तयार.
हम्म.
प्लेसला, जिल्हा प्लेसला जर दिलं तर त्याच्यामध्ये खूप चांगल्यापैकी मार्जिन आहे.
बरं. आता म्हशी खरेदी करताना तुम्ही काय पारख कशी केली? खरेदी करताना काय काय बघितलं त्या म्हशीमध्ये?
आम्ही आता मला तर आहे थोडाफार, पण आमचे बंधू आणि आमचे मेवणे आणि शेवटी हां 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 हां
मिश्रा जी बहुत एक्सपीरियंस है इसका भी,
हम्म.
हां आमचे मेवणे आहेत आणि
बहुत अच्छे सिलेक्शन किया, जानकार बंदा है।
त्यांचं कास, म्हशीची लांबी,
हम्म.
हाँ बोलो सर जी.
रुंदी.
काय काय बघितलं तुम्ही तिथं? आता इथं तुम्ही आला म्हशी खरेदी करायला.
म्हशी म्हशी खरेदी करते वेळेस सगळ्यात पहिले महत्त्वाचं तिची तब्येत, चमडा, तिचा कास, सड, सडामध्ये नरम आहे का, सॉफ्ट आहे का, गाठी बिटी तयार आहेत का हे बघणं, दात बघणं, कोणत्या म्हशीच्या कानातून पूय आला का, कोणत्याचं शिंकूड आहे का.
हम्म. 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 बरोबर. हां. हां. ओके. बरोबर.
आपण एवढ्या लांबून येऊन एवढं पैसे देऊन खरेदी करलो ना, तर याच्यासाठी हे सगळी काळजीपूर्वक बघणं, हिंडवणं फिरवणं, पायाला वात आहे का बघणं, हे सगळं बघून व्यवस्थित आपल्या हिशेबामध्ये आपल्या बजेटमध्ये बसती का हे बघून
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हं.
सौदा करायचा, डन करायचा. आपण सांगून द्यायचं शेटला, बा मला ही इथपर्यंत परवडते, ह्याच्यावर परवडत नाही.
हं. आपल्याला म्हैस बघितल्यावर कळतं की याची किंमत एवढी होऊ शकते.
हा, होऊ शकते, होऊ शकते.
बरं.
सिलेक्शन करने में एक नंबर था सर जी, बिल्कुल।
मग तुम्ही हे पारख करायला कुठं शिकला आणि म्हणजे कसं काय तुम्हाला याचा अनुभव?
हे अनुभव कसा आहे, मी आहे शेतकरी, माझ्याकडे एक वीस बावीस एकर जमीन आहे.
बर.
आमच्या मी नांदेड जिल्ह्यामधला लोहा तालुक्यातला आहे.
हं. हं.
तर लोह्यापासून आमचं एक चार किलोमीटरवर गाव आहे.
हं.
तर आमचं डेली सर्व्हिस लोह्याला दर आठवडी बाजार भरतो मोठा, म्हैस, गाय, शेळी, सगळ्या सगळ्या ह्याच्या.
बरोबर. हं, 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 हं. हां.
तर म्हशीचा बाजार आमच्याकडे मोठा आहे.
हं.
तर आमच्या इकडं सगळ्या गावरान म्हशी आहेत, गाभण म्हशी विकतात, इल्यावर गॅरंटीवर विकत नाहीत आणि दूध कमी जास्त देऊ शकतात आपल्या गावरान म्हशी.
हं, हं. बरोबर.
तर ह्या हरियाणाच्या म्हशी गॅरंटी नाही.
हं.
इथं इथं आलं म्हणजे आपण दो एक वेळास, दोन वेळास, तीन वेळास, म्हणजे इथं इथं म्हशी घ्यायला आलं म्हणजे असं गडबड नाही आहे.
हं.
चार दिवस कमीत कमी चार दिवस थांबाव, म्हशीचं दूध बघाव, तिची पाशिंग बघाव, त्या धन्यानं जेवढं सांगलं तेवढं निघालं का तरच सौदा करावं.
हं. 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 हं, हं.
तर हे गॅरंटीच्या म्हशी आहेत इथल्या.
मग आता आपल्या लोकल म्हशी आणि ह्या म्हशीमध्ये काय डिफरन्स वाटला तुम्हाला? वेगवेगळं काय वाटलं?
वेगवेगळं म्हणजे ह्या म्हशी कशा आहेत, ह्याचा चारा खाद्य कमी आहे, चारा खाद्य कमी आहे.
हं. हं.
आपल्या इकडे म्हशीला चारा जास्त लागतोय आणि दुधाला पुढं आहे.
हं. हं.
आपली गावरान म्हैस तीन साडेतीन लास्ट हायस्ट म्हैस चार लिटर देते. तर इथली कमी रेटची हलकी म्हैस चार लिटर देते, कमीत कमी चार लिटर.
बरोबर. हं, हं. म्हणजे दुधामध्ये डिफरन्स.
दुधामध्ये डिफरन्स आहे आणि फॅटला पण चांगल्या आहेत म्हशी ह्या.
ओके. ओके. आता तुम्ही शेड वगैरे पण केले का ह्यासाठी? कसं केलं नियोजन? गोठा बांधणी काय केली?
शेड केलेलं आहे. तीस ब चाळीस बाय ऐंशीचं शेड आहे आमच्याकडे. त्याच्यात दावणी बनवल्या वीस बाय.
किती खर्च आला त्याला शेडला?
शेडला चार लाख रुपये खर्च आला असेल.
बरं. आता कामगाराचं नियोजन कसं केलंय?
कामगाराचं नियोजन कसं, अगोदर अगोदरचे लोकलचे कामगार आहेत आपल्या गोठ्यावर, पण आपले लोकलचे कामगारांचं तेवढं भरोशावर नाही बसता सेटनेच माणूस दिला आहे, अरेंज केला आहे.
हं. हं. हं.
म्हणजे हा म आपल्या म्हशी जाण्याच्या अगोदर तो माणूस पण तिथं जाईल, भैया आहे तो भैया तिथं पोहोचल अगोदर.
बरं, बरं. ओके.
आणि आपल्याला माणसाचं पण ह्यांनी कोऑपरेट करतात, सगळं माणूस पण देतात.
ओके. महावीर जी, आपके पास क्या क्या सर्विस प्रोवाइड की जाती है, एक बार उनको बताओ.
सर जी एक तो ग्राहक भी आता है कोई, उसको अच्छी सलाह देते हैं और उसको लेबर की जरूरत पड़ती है।
हम्म.
सर के पास भी लेबर अभी कल पहुंच जाएगा लेबर, गाड़ी लोड होने से पहले ही।
हम्म. हम्म.
तीन दिन पहले भी लेबर जाने को तैयार था, लेकिन सर ने बोले एक दो दिन के बाद ही भेजना।
हम्म. हम्म.
जैसे गांव खेड़े में अच्छा सिलेक्शन से भैंस दिलवाते हैं।
हम्म.
सर पाँच तारीख को रात को आए थे, उससे पहले यवतमाल की गाड़ी गई थी सर।
यवतमाळची यवतमाळची गाडी आम्ही आलो त्या दिवशी यवतमाळची गाडी एक गेली, हो आमच्या समोरच गेली ती गाडी.
हाँ हाँ हाँ.
छह तारीख को सर आए और वो पाँच को शाम को आए, छह तारीख को अमरावती वाले ले आए थे, इकट्ठा ही खरीदी चला।
हां हां हां
ओके.
एक गाड़ी इसका, एक गाड़ी उनका।
ओके. आता म्हशी खरेदी करताना किंवा हे करताना काय गडबड वगैरे करतात का असं, म्हणजे म्हशी एखादी घ्याच म्हणून मागं लागतात?
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही, असं आपल्याला बळजबरी कुठलीच नाही आहे. मशीन पसंत पड
कारण त्यांना पुढे गिऱ्हाईक असल्यावर असं काय वाटत नाही.
नाही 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 ह्याच्याकरता आता चार दिवस झालं फिरतोच आम्ही, असा एकही पॉईंट घडला नाही,
नाही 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 नाही, आता आमच्यासोबत बी हम्म. नाही नाही,
हं,
एकही नाही.
बळजबरी काहीच नाही, आपल्या मनावर व्यवस्थित.
हं,
एखाद्या वेळेस आपण जर म्हणलं ही आम्हाला एक पंचवीस पर्यंत होती, आमची आमची कॅपॅसिटी एक पंचवीस पर्यंत आहे,
आणि ते ते
हं.
तर हे ना हजार दोन हजार कोशिश करून कमी मध्येच बसली म्हैस.
हम्म.
असे आमचे दोन तीन पॉईंट झाले समजा.
बरं बरं बरं. हो. आता तुम्हाला किती रेट पासून ते किती रेट पर्यंत म्हशी बसल्या मग?
एक लाख दहा हजारापासून एक लाख चाळीस हजारापर्यंत.
मग असं मध्ये आधी असं डिफरन्स मध्ये राहिला का?
हा आहे, हो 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 हो.
हं.
सर जी जो भैंस लिया है सर ने पूरा ब्रीडिंग है भैंस ली है इसने, फर्स्ट और सेकंड टाइमर ही।
मग आता तुम हं, हं, हं. मग आता तुम्ही तिथे गेल्यानंतर पुढचं नियोजन काय काय केलंय? प- पूर्वतयारी काय काय केली? चाऱ्याची वगैरे?
पूर्वतयारी हां, कोटा आहे आणि चारा आपल्याकडं फोर जी नेपियर आहे आणि एक गोशाळेचं पण गवत आहे, ते पण खूप छान आहे, ते पण आहे आपल्याकडे.
बर. हं.
एक दोन अडीच एकर हिरवा चारा आहे आणि आमच्याकडं एक ज्वारी आहे, झु जुंधळा म्हणतात किंवा मोठी जे टाळकी ज्वारी म्हणतात, ती पण माझ्याकडं एक दहा एकर आहे, त्याचा पण कडबा, हां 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 तो कडबा पण आहे, सुक वाळी ज्वारी पण आहे.
बर. ओके. वाळा वाळा चारा म्हणजे तुम्हाला. हं, हं,
आणि सोयाबीनचा भुसा, आता थोडा हरभरा निघाला आहे, गहू हरभरा गव्हाचा भुसा पण आम्ही स्टॉक करतो.
हं. शेतातूनच तुम्हाला ते भेटतंय, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची गरज नाही बाहेर.
अ, खरेदी नाही, पण आता आता आमच्याकडं सोयाबीनच्या भुशाला थोडे पैसे घेत आहे, मग बाकीचं शेतातून आपण अ, घेऊ.
हं. शेतातून. आता यातून किती उत्पन्नाचा अंदाज लावलाय तुम्ही?
आता द उत्पन्नाचा अंदाज तर दहा पहिल्या ज्या दहा म्हशी आहेत त्याच्या एक अनुभवावरून जर घेतलं तर दहा म्हशी मागं अ, म्हणजे पूर्ण खर्च जरी काढला आपण, चाऱ्यासहित वल्ला चारा सुका चारा जरी काढला तर एक सत्तर ऐंशी हजार रुपये उरायला काहीच हरकत नाही पर मंथ ॲव्हरेजली, मिनिमम कमीत कमी घेतलं.
हं, हं, हं. बर. हं.
आणि ब्रीडच्या म्हशी आता काही काही म्हशी आपल्या अठरा अठरा लिटरच्या आहे आणि त्यांनी अठरा लिटरचं असं जर ॲव्हरेज आपल्याकडे जर दिलं तर अजून ह्याच्यामध्ये वाढू शकते, पण कमी नाही होणार प्रॉफिट.
बरं बरं. हं, हं, हं. मग ह्यात तुम्ही शेतकऱ्यांना ह्या व्यवसायाकडे येण्यासाठी किंवा तरुण मुलं इकडे या व्यवसायाकडे वळतात, त्यांना तुमच्याकडून काय सल्ला असेल?
नाही, व्यवसाय खूप चांगला आहे, फक्त एक आहे की स्वतः त्याच्यामध्ये झोकून देऊ द्यायची तयारी पाहिजे.
हं,
इवन एवढं आहे की स्वतः काम जरी नाही केलं तर तुम्ही त्याच्यामध्ये एक आवड छंद निर्माण पाहिजे. आणि एक आता आपल्याकडं असं झालं आहे की औरंगाबाद, परभणी, अ, आपलं पुणे झालं तर अ, दहा हजार वीस हजारावर लोक काम करतात व आपल्या इकडचे, तर त्याच्यापेक्षा एक हे जर केलं तर खूप खूप काही चांगल्यापैकी आहे आणि आपल्याला घर धरून गाव धरून सगळं व्यवस्थितपैकी आणि प्रॉफिट खूप चांगला आहे, नोकरीपेक्षा खूप चांगला बिझनेस आहे.
हं, हं. बरोबर. नोकरीपेक्षा आपला.
आणि असं नाही की ह्याच्यासाठी आपल्याकडं वीस एकर जमीन पाहिजे, दहा एकर जमीन पाहिजे, अशातला कुठलाही नाही.
बर.
आपल्याकडं दोन एकर जरी शेती असेल
नाही नाही काहीच नाही.
हं,
तरी बी हा व्यवसाय तुम्ही दहा म्हशी किंवा पाच म्हशीपासून तुम्ही सुरू करू शकता आणि ह्याच्या प्रॉफिट आहे.
हं. आता आप आपल्या बरोबर. आपल्या लोकल बाजारामध्ये किमती ज्या ठरतात आणि इथल्या म्हशी ज्या किमतीत ठरतात, यामध्ये काय तुम्हाला तफावत वाटते? कशा ठरल्या जातात इकडं, काय सिस्टम आहे?
नाही नाही आपल्या महाराष्ट्रामधली आणि इथली सिस्टीम सारखीच आहे.
हं, हं.
इथं असं काय रुमाल खाली नाही, साईटला जाऊन नाही, काही नाही, काही नाही.
हं, हं. हम्म.
आपल्या आमने सामने समोरासमोर
समोरासमोर
हम्म.
समोरासमोर.
हम्म.
मी महा आपल्या महा महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या लोकांना एवढं सांगू शकतो की आपण अं, फार मोठा विचार करतो की बा म्हशी केल्यावर ह्याला चारा किती लागल, अं, मेहनत किती घ्यावं लागल, एवढ्या म्हशीला कुठून चारा आणायचा, कुठून सुका चारा आणायचा.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
तर हे असा आम्ही जे इकडं एरिया बघला की नाही, ऍक्च्युली हे ह्याच्यापेक्षा आपण कष्ट करणारे जास्त लोक आहोत.
हम्म.
हे कमी कष्टामध्ये लय मोठं उत्पन्न घ्यायला या म्हशीपासून, लय मोठं उत्पन्न म्हशीपासून.
हम्म. बरोबर.
तर तू तर हे ह्याच्यामध्ये असं घायबरासारखं काही नाही.
आता हम्म, हम्म.
माझ्यासारखा एकटाही माणूस तुम्हाला सांगतो वीस म्हशी पंधरा म्हशी सांभाळू शकतोय.
बरोबर आहे.
हा, करण्याची जिद्द पाहिजे.
करण्याची जिद्द असेल. हम्म.
चाऱ्याला कुठल्याच शेतकऱ्यानं घाबरू नये. इकडं तिकडं कंपनी पुणे हे बोंबलं फिरणं योग्य नाही तरुण मित्राला.
हम्म. बरोबर. ओके.
हम्म.
आता ह्या मशीनचं एक अजून तुम्हाला सांगतो की ह्याला सुक जेवढा वाळा चारा द्याल तेवढं जास्त दूध आणि म्हशी जेवढ्या पाणी पितील तेवढं त्याच्या दुधाला फॅट पण जास्त लागू शकतं. हे पण आम्हाला इथं आल्यानंतर बघितलं, कारण इथं ओला चारा पूर्णपणे नाही येत आहे. तुम्ही पण बघितलं असेल सगळं वा इथं आता ही घरी पण हे सांभाळतात, यांना काय फक्त सुका चारा त्यात अं, जे खुराक असेल ते टाकतात, त्याच्यावरच इथं दूध आठ आठ नऊ नऊ लिटर एका टायमात आपल्याला बघायला भेटते. मग आपल्याकडे पण ती जर आपण जास्त वाळा चारा जर हे केला तर मग जास्त दूध निघू शकतं.
निघू शकतो, बरोबर.
आता तू सर आप बोलो क्या सलाह देंगे लास्ट में?
सर जी मैं तो यही सलाह देता हूँ, कोई भी शेतकरी बंधु हो, थोड़ा अच्छी भैंस लेके जाओ और अच्छा केयर करो, ब्रीडिंग पे काम करोगे तो अच्छा रहेगा।
हम्म. हम्म. हम्म.
हरियाणा के किसान इसी हिसाब से सक्सेस है क्योंकि वो खेती और पशुपालन है उनके साथ,
हम्म.
हम्म.
और तभी इधर का सक्सेस किसान है।
हम्म.
वो पशुओं को पालता है और अपना पालन पोषण करता है।
ओके. हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटतील. आता सर तुम्ही पुढे किती म्हशी वाढवणार आहात अजून? माझं काय टार्गेट ठेवलंय का?
नाही, आहे आहे आहे. माझं जवळजवळ जे गोठा केलेला आहे एक चाळीस बाय ऐंशीचा आहे आणि एक अठ्ठावीस बाय पन्नासचा गोठा, दोन गोठे आहेत आणि एक आपलं शंभर प्लसचं टार्गेट आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
हां, आणि जर शंभर प्लस आपलं पुढचा प्लॅन आहे तो.
तर हम्म. ओके. त्यासाठी great maharashtra चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा व्यवसाय असाच वाढत राहावं यासाठी नक्कीच आमच्याकडून तुम्हाला फुल सपोर्ट आहे आणि नक्कीच तुम्ही पुढे यामध्ये यशस्वी होता, त्यासाठी शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
इसमें चौदह लीटर दूध है सर जी। नहीं और भी बाकी है इसमें। एक इसमें देखो सर जी, ये एक लाख बारह हजार के लिए है। दे भाई दे दे।
इसका दूसरा पैकेट स्टार्ट हो गया, उसका दूसरा पैकेट स्टार्ट हो गया। ये देखो सर जी, शीरा भैंस पे, शीरा वाली भैंस है, शीरा नहीं दूसरी बार की।
तर जी लोडिंग कब होने वाला है?
सर जी अभी स्टार्ट हो गया लोडिंग, अभी सेट का लोडिंग स्टार्ट है, पहले भैंस
स्टार्ट हो गया, चालू चालू झालं, गाडी
गाडी भरायला
स्टार्ट हो गई।
भरायला चालू झाला. आता आम्ही निघतो.
गाडी भाडं किती आहे?
गाडी भाडं इथून जवळपास आपलं महाराष्ट्रामध्ये परभणी असेल बघा सतराशे अठराशे किलोमीटर, तर त्र्याहत्तर हजार रुपये भाडं पडलं आपल्याला. टोल हा
दस टायर गाड़ी जिसमें ग्यारह भैंस जाएगी सर जी। एक आइसर गाड़ी आती है, उसका सिक्सटी थाउजेंड है।
अभी लोडिंग के लिए जा रहा है.
हाँ, लोडिंग के लिए स्टार्ट हो गया सर।
अरे हे बच्चा बच्चा ना खोची ना ए बच्चा बच्चा सुन।
ये किती नंबर के?
हाँ।
दो नंबर है क्या ये?
ये एक नंबर, दो नंबर, दो नंबर भैंस है ये।
दो नंबर.
इसमें ग्यारह भैंस जाएगी सर जी, ग्यारह भैंस लोड हो। कितना जाएगा भैंस आपका?
आप
ग्यारह ग्यारह.
ग्यारह भैंस।
अभी पूरा कितना लोडिंग है आज? दो है के
हाँ, दो गाड़ी का लोडिंग है सर जी।
एक?
एक जा रही है सेठ की, एक दूसरी जा रही है पर ये परभनी की, दूसरी अमरावती की जाएगी।
हम्म हम्म
वही पहली गाड़ी स्टार्ट हुई है।
अशा प्रकारे लोडिंग केलं जातं. आता इकडे बघा, तिकडे गाय म्हशी गेलेत आणि इकडे पण म्हशी चाललेत. तर आता ही भरायला तिथं डेअरी फार्म आहे त्यांचा, सगळ्या एकत्र केल्या जातात तिथून. तिकडं आता गाडीकडे चाललेत भरायला. आता हा जो आहे रेडा आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर शेतकरी पूर्णपणे खुश आहेत कारण त्यांना चांगल्या म्हशी मिळाल्या आहेत आणि त्यांच्या व्यवसायाची सुरुवात आता त्यांनी दहा म्हशी आणि एक रेडा घेऊन इथं जाऊन करणार आहेत. तर अशा प्रकारे इथं गाडी तयार आहे म्हशी भरण्यासाठी. तर आता इथं चार पाच म्हशी आत्ताशी आलेत, इकडे बघू शकता. टोटल सहा म्हशी आहेत, एक दोन तीन चार. आणि ही गाडी आता इथं यामध्ये भरलं जाईल.
तर अशा प्रकारे इथं गाडी लोड होत आहे. हा, आता काय काय सामान घेतले गाडीत?
त्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये परभणी पोहोचायला चार दिवस लागतात.
हम्म.
चा तीन ठेपे होतात, चौथ्या ठेप्याला आपली गाडी पोहोचते. तर हिच्यामध्ये म्हशीसाठी खाद्य पूर्ण भुसा, पेंड, अं, गहूचुरी, अं, कळणा, येणाऱ्याचं राशन, असं सगळं सामान घेतलेलं आहे.
हम्म.
तेल, गूळ.
ये क्या चीज है सर जी? ये क्या मैट मैट भी लिए
हे मॅट आहे, मॅट मॅट आहे मॅट.
आ, हिथनं हिथनं मॅट घेतले का तुम्ही?
हा, इथनं मॅट घेतल्यात. जय किसानची मॅट आपल्या इकडे जवळपास सतराशे अठराशेला आहे, तर आपल्याला पंधराशे सत्तरला पडली आहे. तर आपण दहा म्हशीसाठी दहा मॅट घेतल्यात.
बरं बरं ठीक है सर जी, अभी ये गाड़ी किस रोड से जाएगी?
सर जी, इधर से जाएगी राजस्थान किशनगढ़ में, उसके बाद जाएगी एमपी में रतलाम, रतलाम के बाद जाएगी आपके maharashtra में नंदूरा, नंदूरा से जाएगी डायरेक्ट परभनी।
हम्म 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 ठीक आहे. तर आता आपण बघूया इथं जर म्हशी आलेल्या आहेत, या म्हशी आता इथं.
इसमें ग्यारह भैंस लोड होगी सर जी, ग्यारह भैंस जाने वाली है।
ठीक.
एक आइसर गाड़ी आती है, उससे सस्ती मिलती है, उसमें सस्पेंस ज़्यादा होता है।
हाँ हाँ ये कितना का भाड़ा है इसका?
इसका सेवेंटी थ्री है और सिक्सटी थाउजेंड में मिलती है गाड़ी आइसर वाली, लेकिन इसमें सस्पेंस नहीं, आराम से गाड़ी जाती है, लग्जरी गाड़ी है।
ठीक है ठीक है. आप कब लोडिंग करेंगे इसमें भरेंगे?
अभी लोडिंग हो रही है सर जी, इसके बाद अमरावती की गाड़ी लोड होगी आज, दो गाड़ी लोड।
ठीक है.
आपण गाडी भरत आहेत नांदेडला, नांदेड परभणी. तर या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटलेल्या आहेत.
पहिली म्हैस गेलेली आहे आतमध्ये, ही आता दुसरी आतमध्ये चालले.
पहिली म्हैस गेलेली आहे, ही दुसऱ्या नंबरची म्हैस आहे बघा. हा,
एगो ताजी के ले लो।
ये तीन नंबर भैंस स्टार्ट हो गई सर जी।
कैसे कैसे भरते हो आप?
सर ये तीन अभी सीधी आ गई, आगे बच्चे हैं, इनसे आगे बच्चे हैं।
हाँ, ऐसा तीन.
हाँ, तीन लाइन में आ गई सीधी। पांच
चौथी म्हैस गेलेली आहे आतमध्ये. चौथी नंबर की गई ना अभी?
चौथी, हाँ तो हाँ चार नंबर भैंस गई है सर जी अभी।
हम्म
ये साइड में ऐसे आएगी देखते हो अभी। ये पांच नंबर में बोला आ गया, चार नंबर में फिर पहाड़ी आ गई, नेक्स्ट नंबर पहाड़ी,
एकर बच्चा मरल का पीछे रह भाई।
सात नंबर। सर जी ये दस नंबर भैंस आ गई है, ये ग्यारह नंबर भैंस है। फट्टे उस्ताद जी,
हो गया पूरा लोडिंग सर.
हाँ पूरा लोड हो गया सर जी ग्यारह भैंस का, ग्यारह भैंस आ गई है।
अशा प्रकारे पूर्ण लोडिंग ही परभणीला गाडी जात आहे. तर अशा प्रकारे गाडी पूर्णपणे भरून झाली आणि आता पूजा करत आहेत गाडी जाण्यासाठी. कैसा लग रहा है सर?
अच्छा सर जी बहुत अच्छा, बहुत बढ़िया। जय हरियाणा, जय maharashtra, जय maharashtra.
जय maharashtra, जय maharashtra.
अच्छा, भले गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज
बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय हो
जय
पार्वतेश्वर हर हर महादेव.
की जय हो।
की जय. सर जी,
ये सर जी अमरावती का लोड स्टार्ट हो गया अभी.
दूसरा बफेलो गया क्या अंदर?
हाँ, ये पहले सर का तो लोड हो चुका है, आपका हो चुका है.
हम्म हम्म
हो चुका हो चुका हो चुका. ये अमरावती गया है.
उनका तो गाड़ी जा चुका है अभी एक.
ये अमरावती का लोड है, मतलब अमरावती वाले कस्टमर चले गए थे आज.
ओके ओके, किन कितना है उसके <coughs> अंदर?
अभी
आठ है, आठ आठ.
आठ भैंस है सर जी, इनकी में ग्यारह भैंस थी, उनका आठ भैंस है. ये फर्स्ट टाइमर पाड़ी देखो सर जी, फर्स्ट टाइमर पाड़ी, फर्स्ट टाइमर पाड़ी है ये.
वशी तालुका, अमरावती जिल्हा.
इस इस गाड़ी में कितना रेंट लगा है?
इसका सर जी फिफ्टी फाइव है, इसमें दस भैंस भी डाल सकते हैं. बाईस फीट की गाड़ी है ये, आयसर गाड़ी है, इसलिए कम रेट है इसका.
वो इसका रूट क्या होगा फिर?
इसका रूट सर जी इधर से किशनगढ़, आगे रतलाम एमपी में, आगे नंदोरा maharashtra में, नंदोरा से अमरावती ट्रैक, रूट वही है, सेम ही परभणी वाला.
हम्म हम्म
ये ट्रांसपोर्ट का अंतर है, इसमें आयसर गाड़ी है इसलिए ट्रांसपोर्ट कम है.
आगे बच्चे और ये
आगे बच्चे आगे, पीछे भैंस आएगी सर. दस भैंस की गाड़ी है लेकिन आठ ही डालेंगे इसमें, आठ भैंस.
जो किसान अ, कम से कम कितना बफेलो लेना चाहिए तभी उसको परवड़ेगा?
कम से कम पांच या छह भैंस सर जी, कम से कम, तब गाड़ी का प्रॉडक्ट है.
इसमें सभी ब- भैंस ही है क्या?
हाँ, सभी दूध वाली भैंस है सर जी, सभी दूध वाली भैंस है, ताजी जनी भैंस है, सभी दूध वाली है. कटड़िया चाहिए, कटड़िया मिल जाती है.
और ये गाड़ी कब पहुंचेगी?
ये गाड़ी पहुंचेगी सर जी चार दिन बाद. नमस्कार सर जी, ये सर परभणी वाले, ये अमरावती की गाड़ी है.
ओके,
अमरावती वाले कस्टमर आज सुबह दिन में ट्रेन में चले गए हैं, अभी उनकी पूजा पाठ सर कर रहे हैं, उनका गाड़ी लोडिंग कर दी है, उनका वीडियो डाल दिया है.
ये होने के बाद ये गाड़ी जाएगी अमरावती.
हाँ बिल्कुल बिल्कुल अमरावती. इनकी और इकट्ठी गाड़ी जाएगी नंदोरा तक, नंदोरा से परभणी जाएगी, दूसरी गाड़ी अमरावती जाएगी.
बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ जय
जय हो,
पार्वतेश्वर हर हर महादेव.
जय भोलेनाथ.
जय maharashtra,
जय हो, जय maharashtra, जय हरियाणा, जय maharashtra.
Jai Haryana, Jai maharashtra.
Thank you sir.
Thank you thank you thank you sir.
चला, अशा प्रकारे ही गाडी लोड होऊन जाईल.